नंदी रोड शिवाजीनगर परिसरात पाणीटंचाई निवारणासाठी बोरवेल आणि पाण्याच्या टाकीचे आमदार शहा यांच्या हस्ते लोकार्पण. धुळे शहरातील नंदी रोड शिवाजीनगर परिसरात पाणीटंचाईचा धोका लक्षात घेऊन आमदार निधीमधून बोरवेल आणि कॉन्क्रीट पाण्याच्या टाकीचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन धुळे शहराचे आमदार फारुख शहा यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. धुळे महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे नंदी रोड शिवाजीनगर परिसरातील नागरिकांना पाणीटंचाईचा सामना करावा लागत होता. गेल्या आठ आठ दिवसांपासून पिण्याचे पाणी येत नसल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणीटंचाईचा सामना करावा लागत होता. या समस्येच्या निवारणासाठी परिसरातील नागरिकांनी आमदार फारुख यांच्याकडे बोरवेल आणि पाण्याच्या टाकीची मागणी केली होती. या मागणीची तत्काळ दखल घेत धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांनी या परिसरात आमदार निधीमधून बोरवेल आणि कॉन्क्रीट पाण्याच्या टाकीसाठी निधी मंजूर करून दिला होता आणि आज शुक्रवारी रोजी बोरवेल आणि पाण्याची टाकीचे काम पूर्ण झाल्याने आमदार फारुख शहा यांच्या हस्ते बोरवेल आणि पाण्याच्या टाकीचे लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्यात परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. परिसरातील नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून पाणीटंचाईच्या समस्येचे निराकरण झाल्यामुळे त्यांना दिलासा मिळाला आहे. परिसरातील नागरिकांनी एकच समाधान व्यक्त करत आमदार शहा यांचे आभार मानले आहेत. यावेळी आमदार फारुख शहा, हाजी सलीम सेठ, हाजी मुश्ताक अहमद, माजी नगरसेवक अब्दुल लतीफ, हाजी शब्बीर भैया, हाजी आजम आजो, रफिक टेलर, अन्सारी याकूब सेठ, रिजवान हाजी, रेहान अन्सारी, अन्सारी पप्पू पेजर, जिया शेख ड्रायव्हर, इम्रान मुल्ला, सलमान शेख, मसूद अन्सारी, सलीम अन्सारी, हारून शेख आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं रिजवान हाजी, एम I am युवा कार्य अध्यक्ष, शिवाजी नगर नंदी रोड के ऊपर पानी बोरिंग की पानी की टाकी थी, वो बहुत खस्ता हालत थी. वो खस्ता हालत होने की वजह से हम लोग ने आमदार फारूक शाह साहब को निवेदन दिया. आमदार फारूक शाह साहब ने हमें सात लाख रुपये का फंड मुहैया किया. अल्हम्दुलिल्लाह, आज उसी टाकी का लोकार्पण आमदार फारूक शाह साहब के हाथों किया गया. हम लोग अहलियान मोहल्ले की जानिब से आमदार फारूक शाह साहब का शुक्रिया अदा करते हैं.